छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पावसामुळे नाल्यांना पूर आल्यामुळे महामार्गाच्या बांधकामावरील जेसीबीच्या खोऱ्यात बसून गर्भवती महिलेला पैलतीरी जाण्याची वेळ आली आहे. शुक्रवारी सकाळी आलापल्ली भामरागड मार्गावर हा प्रकार घडलाय. त्यामुळे गावातील रस्त्यांचा प्रश्न अजूनही बिकट असल्याचं दिसून येत आहे. झुरी संदीप मडावी, वय वर्ष बावीस असं महिलेचं नाव आहे. शुक्रवारी प्रसूतीच्या वेदना सुरू झाल्यामुळे समुदाय आरोग्य अधिकारी आणि परिचारिका रुग्णवाहिकेतून तिला भामरागड ग्रामीण रुग्णालयात नेत होत्या. वाटेतील नाल्यातून पाणी वाहत होतं, त्यामुळे जेसीबीचा आधार घेतला. दुर्गम अतिदुर्गम भागातील गर्भवतींसाठी ट्रॅकिंग सिस्टीम आहे, त्यानुसार प्रत्येक महिलेला आरोग्य सुविधा पोहोचवण्याचं नियोजन केलंय. महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्यानंतर तात्काळ रुग्णालयामध्ये नेलं. तिची प्रकृती आता स्थिर आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.